नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीच्या गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता व व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस चोवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय पहिला रो असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस प्लसपर्यंत आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील चार नंबरची गाय शेतकरी मित्रांनो दुसऱ्यामध्ये असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील पाच नंबरची गाय दुसऱ्यांदा असून हिची दूध देण्याची क्षमता वीस बावीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय सहा नंबरची सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता वीस बावीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय तिसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता चोवीस पंचवीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला टॉप एच एफ क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एच एफ क्वालिटीचा गाय खात्रीशीर व योग्य दरात खरेदी करून मिळेल सडाच्या व अंगाच्या बोलीत.